नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील रोहित उर्फ दाद्या कदम टोळी दोन वर्षासाठी हद्दपार. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार रोहित उर्फ दाद्या कदम टोळीस हा संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारची कारवाई करण्यात आलेली आहे. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम, वय वर्ष तेवीस, राहणार दुर्गामाता मंदिर जवळ अहिल्यानगर कुपवाड, शैलेश तानाजी पडळकर, वयवर्ष एकोणतीस, राहणार अष्टविनायक कॉलनी विचारेमळा कुपवाड, रियाज बाबासाहेब मुजावर, वयवर्ष पस्तीस, राहणार विचारेमळा कुपवाड या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसमध्ये खून करून पुरावा नष्ट करणे, घातक हत्याराने खुनाचा प्रयत्न करणे, शिवीगाळी, दमदाटी करून इच्छापूर्वक दुखापत पोचवणे, रात्रीची घरफोडी, चोरी करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे व मालमत्ता विरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.